आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या डोक्यात कोयत्याने वार करत त्यांच्यावर पाच गोळ्या झाडल्याची खळबळजनक घटना रविवारी रात्री नाना पेठेत घडली. घरगुती वादातून जवळच्याच व्यक्तीने फायरिंग केल्याचे समजते. पुण्याला विद्येचा माहेरघर म्हटलं जातं, मात्र काही दिवसापासून याठिकाणी गुन्हेगारीच वाढली आहे. गणेशोत्सवाच्या तोंडावरच शहरात पुन्हा गोळीबाराचा थरार पाहायला मिळाला आहे. त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. वनराज आंदेकर रविवारी रात्री साडेआठच्या सुमारास नाना पेठेतील डोके तालीम परिसरात थांबले होते. त्यावेळी त्यांच्यावर हल्लेखोराने कोयत्याने वार केले. ते कोसळल्यावर पिस्तुलातून पाच ते सहा गोळ्या झाडल्या. पोलिसांकडून तीन जणांना अटक करण्यात आले.